नमस्कार, मी प्रशांत गोपाळे. आपण पाहतात Gavchi Khabar News. आज खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषदेमधून श्रद्धा अंकित साखरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर आत्करगाव पंचायत समितीमधून देवयानी अजित देशमुख यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर खानाव पंचायत समितीमधून भूषण पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाकरे गटाची शिवसेनेची युती या ठिकाणी या मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडी म्हणून केलेली आहे आणि या माध्यमातून या तीन उमेदवारांचे उमेदवारी अर्ज आज दाखल केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा उत्साह होता. विठ्ठल मंदिर येथे साजगावला या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन पुढे खालापूर फाट्यापासून ढोल ताशांच्या गजरामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांनी उत्साही वातावरणामध्ये रॅली काढून या आपल्या उमेदवारी उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या उमेदवारी अर्ज दाखल करत असताना माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जिल युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे असतील, तालुका प्रमुख संतोष बैलमारे असतील, तसेच शिवसेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगले यासह शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या हे तिन्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थित होते. मोठ्या जल्लोषामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करत असताना ढोल ताशांचा गजर आणि घोषणाबाजींनी सारा खालापूर या ठिकाणी राष्ट्रवादीमय करण्यात आला होता. कार्यकर्त्यांचा उत्साह मोठा होता. श्रद्धा अंकित साखरे या माजी पंचायत समितीच्या सभापती होत्या. त्यांचं काम खालापूर तालुक्यामध्ये असल्याकारणानं त्यांचे चाहते मोठ्या प्रमाणात आहेत. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात होत्या. त्याचबरोबर देवयानी देशमुख यांचे पती अजित देशमुख हे सुद्धा तीन वेळा साजगाव सारख्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी वर्चस्व सिद्ध केलेले आहे. सध्या ते उपसरपंच आहेत. त्यांनी विकास कामांच्या जोरावरती आणि त्यांचे असलेले संपूर्ण तालुक्यामध्ये संबंध यातूनच त्यांनी आपल्या पत्नीला मैदानात उतरवले आहे. तर खानाव पंचायत समितीमध्ये भूषण पाटील हे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आहेत आणि एक युवा नेतृत्व म्हणून त्या भागामध्ये ते काम करत असतात. त्याच्यामुळे त्यांचाही त्यांनाही मानणारा मोठा वर्ग आहे. हे अर्ज दाखल करत असताना अनेक दिग्गज पदाधिकारी मग नुकताच ज्यांनी राष्ट्रवादी प्रवेश केला ते उत्तम शेठ परबलकर असतील, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा आत्करगाव जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीने मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी वर्चस्व सिद्ध केलं होतं. त्याच्यामुळे पुढच्या काळातही निश्चितपणाने हा मतदारसंघ राष्ट्रवादी ठाकरे गट परिवर्तन विकास आघाडीकडे राहील असा दावा जिल्हाध्यक्ष युवकचे जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांनी केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांनी जी स्थापन केलेली परिवर्तन विकास आघाडी आहे, यांच्या वतीने आज आत्करगाव जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून श्रद्धा साखरे, आत्करगाव पंचायत समितीचे उमेदवार देवयानीताई अजित देशमुख आणि खानाव पंचायत समितीचे उमेदवार भूषण पाटील यांचे आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. उद्या सावरोली जिल्हा परिषद चे उमेदवार म्हणजे दोन्ही पंचायत समितीचे त्यांच्यासोबत अर्ज दाखल करतील आणि दोन्ही पक्षांच्या वतीने नेते कर्जत आणि खालापूरचे जे नेते आहेत हे उपस्थित राहतील. आज आदरणीय अनिकेत भाई इथे आले होते आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माननीय नितीनजी सावंत या आणि तालुक्याचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे संतोषजी बैलमारे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख माननीय एकनाथजी पिंगळे या सर्वांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केले. उद्यासुद्धा स्थानिक नेते मंडळी सर्वच उपस्थित. नाही काय आहे, आमचे तिन्ही उमेदवार लोकांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले, यातच या रॅलीचं गमक आहे. अजून पुढच्या काळात प्रचारावर सर्वच उमेदवारांचा भर असेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपल्याला कशा पद्धतीने मतदान आपल्या उमेदवारांच्या पारड्यात पाडता येईल यासाठी आम्ही प्रयत्न. मला तरी माझ्या पक्षाचं माहिती आहे, मला भारतीय जनता पक्षाकडून कोणाला उमेदवारी जाहीर झाली याची कल्पना मला नाही आहे. ही चर्चा असते कुठल्या पक्षाशी युती करायची आणि कुठल्या नाही करायची, हा वरिष्ठ पातळीवर झालेला निर्णय आहे. परंतु आता जरी दोन्ही पक्षाची युती झाली असेल तरी आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष युतीतले तुल्यबळ आहेत. त्यांच्याकडं आमच्या दोन्ही पक्षांकडे चांगले कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जीवावर नक्कीच आम्ही यशस्वी होऊ असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जर एकत्रित या निवडणुकीच्या पुढच्या काही काळामध्ये प्रचारात एकत्रित आले आणि त्यांनी सर्वच या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला तर मोठं यश या परिवर्तन विकास आघाडीला मिळेल असा मला ठाम विश्वास आहे.
प्रचार करत असताना प्रत्येक घरात जाताना माझी ओळख ही लोक सांगत असतात की ताई तुम्हाला आम्ही ओळखतो, तर हे मी माझ्या कामावरच मला लोक ओळखतायत. मला कुठल्याही म्हणजे राजकीय वारसा असो किंवा कोणाचाही असो, ते न करता माझ्या कामावर मला लोक ओळखतायत आणि लोक मला सुद्धा सांगतात सुद्धा की ह्या वेळेस सुद्धा ताई तुम्हालाच आम्ही निवडून देणार. जसं तुम्ही मागच्या वेळेस काम केलंय, आमच्या विभागाचा जसा विकास केलाय, यापुढे तसंच यापुढेही तुम्ही तुम्ही आमचा विकास करत राहा असं आम्हाला बरेच जण म्हणतायत. नक्कीच सगळं म्हणजे विजन माझं आहे, पण मी ते आता बोलून नाही दाखवणार. जेव्हा आम्ही निवडून येऊ तेव्हा नक्कीच ते तुम्हाला दिसेल.
तुम्ही गावभेट दौरे केलेत.
ज्यावेळेस असाच जनसमुदाय माझ्याबरोबर होता तेव्हा सुद्धा मी अशाच भरघोस मताने निवडून आले. आज सुद्धा तेवढाच होता, त्याच्या दुपटीने होता.
त्यामुळे मला एकदम खात्री आहे की आम्ही सर्वजण निवडून येणार आणि यापुढे आमचा विकास चालूच राहील. आणि मतदार बंधू भगिनी आणि जे कार्यकर्ते आम्हाला आज रा रॅलीला आमचा अर्ज दाखल करायला आले त्यांना मनापासून धन्यवाद.
म्हणजे विजयाचा गुलाल.
नक्कीच उडणार.
दादांनी जे काम केलं त्या कामाचा मला अनुभव आहे. ते गोरगरिबांची कशी सेवा मदत करतात किंवा अ, विकास कामं कशी केलेली आहेत, महिलांचे प्रश्न कसे सोडवलेत, हे मी जवळून पाहिलेले, अनुभवलेले आणि मला त्याचा अ, नक्कीच फायदा होणार आहे. कारण मी जेव्हा जेव्हा गावोगावी गेले तेव्हा माझं चांगल्या पद्धतीत अ, स्वागत केलं गेलं, औक्षण केलं गेलं घरोघरी. मला अजितदादांची पत्नी असं तुम्ही विचार म्हणजे प्रत्येकाने विचारलं. मला तेव्हा खूप अभिमान वाटला की माझ्या पतीचं अ, म्हणजे अ, जे अ, काम करण्याची पद्धत आहे ती खूप चांगली आहे आणि त्या त्याचा फायदा मला नक्कीच होणार आहे, कारण अ, त्याचं यश मला आत्ता मिळ मिळणार आहे पाच तारखेला. आज आम्हाला एवढ्या मोठ्या संख्येने उत्कृष्ट उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद मिळाला, त्यातच मला आशीर्वाद मिळाला, त्यात मला यश अ, समोर दिसतंय की आमचा हा विकास नक्कीच आहे. धन्यवाद.